आपण पुदिनाची चटणी बनवतो आहे, त्याच्यासाठी इथे आपण अर्धी जुडी पुदिना निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, दोन मिरच्या घेतलेल्या आहे आणि आलं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा आणि दही लागणार आहे. दहीमुळे चटणी काळी पडत नाही आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. ही चटणी तुम्ही पराठ्याबरोबर खाऊ शकतात किंवा नॉनव्हेजमध्ये स्टार्टर आपण जे बनवतो चिकनचे त्याच्यावर खाऊ शकतात किंवा फाफडाबरोबर, उडदाचा पापड तळलेला असला तर कुठल्याही स्टार्टरमध्ये ही चटणी तुम्ही खाऊ शकतात, खूप टेस्टी लागते. आता आलं आणि चवीनुसार मीठ, खूप टेस्टी लागते ही चटणी, अशी करून बघा तुम्ही. आणि आता दही हे दोन तीन चमचे पोहे खायचे चमचे आपण घेतलेले आहे. आता हे सगळं आपण वाटून घेऊया आणि जिरं पण अर्धा चमचा टाकलेलं आहे. आता वाटून घेऊया. हे बघा आपली चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि घट्ट पण बघा. तुम्ही ही पराठ्याबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. हे बघा आपला मस्तपैकी बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे, सोबत ही पुदिन्याची चटणी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल पुदिना चटणीची तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली तर. आणि भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.